स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांच्या एकसष्टाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार प्रदान करावा. ज्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे ते विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे भावी आमदार सन्माननीय सत्यशील दादा शेरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे.
महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपुनी ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद.
पवार साहेब तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांच्या एकसष्टाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार प्रदान करावा. ज्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे ते विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे भावी आमदार सन्माननीय सत्यशील दादा शेरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे.
महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपुनी ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद.
पवार साहेब तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांच्या एकसष्टाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार प्रदान करावा. ज्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे ते विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे भावी आमदार सन्माननीय सत्यशील दादा शेरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे.
महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपुनी ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद.
पवार साहेब तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.